नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची या विषयावर आपलं व्याख्यान चालू आहे. श्री मिलिंद कर्वे समोर बसलेले आहेत आणि पूर्वीच्या भागामध्ये संत दासगणूंची लिहिताना अवस्था कशी झाली, ते कसे भावावस्थेत जात असत आणि सकाळी ते लिहून घेतलं जात असे, संध्याकाळी श्रोत्यांना ते ऐकवलं जात असे. ही जी सगळी कथा व्यथा जे काही सगळं आहे हे आपल्या समोर अत्यंत सरसपणे त्यांनी उभं केलेलं आहे. त्यानंतर दासगणूंचा सत्कार संस्थांतर्फे झाला, गजानन महाराज संस्थांतर्फे. या सत्काराला त्यांनी कसा प्रतिसाद दिला आणि निस्पृहपणा कसा दाखवला, संत माणसाचा हे एक फार मोठा गुण आहे. तर हा निस्पृहपणा त्यांनी कसा दाखवला याचंही वर्णन काल केलं गेलं. आणि त्यानंतर संस्थानाला सगळे या ग्रंथाचे हक्क कसे पूर्णपणे त्यांनी दिले आणि अत्यंत निस्वार्थपणाचा कळस त्यांनी कसा गाठला या संबंधी आपण सगळं वर्णन ऐकलं. आज आता पुढे महाराजांच्या चरित्राची सुरुवात आज होते आहे. तर मिलिंदरावला मी विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान सुरू करावं.
श्रोत्यांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी नमन करून आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. तर पूर्वपीठिका आपण जशी सांगितली त्याप्रमाणे रसाळ असा ग्रंथ निर्माण झालेला आहे. तर त्यामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे जे ग्रंथात नाहीये पण कधी कधी दासगणू महाराजांनी जे म्हटलंय ते काय आहे, त्यांनी असं महाराजांना म्हटलंय की तू स्वयंभू सनातना अयोनी संभवा गजानना, सप्तऋषीतला तू ब्रह्मर्षी प्रगटला शेगावी भुवना, आजानुबाहू दिगंबरा नरदेही विदेही नारायणा, योगसिद्धा सच्चिदानंदा परब्रह्मा ब्रह्मांड भूषणा, भार्गवा सद्गुरुनाथा तू समर्था पतित पावना. अनेक तऱ्हेने अनेक तऱ्हेच्या श्लोकांनी दासगणू महाराजांनी इतरत्र जे श्लोक लिहून ठेवले त्यांनी त्याच्यामध्ये असे अनेक श्लोक त्यांनी रचलेत महाराजांच्या स्तुतीपर. त्यातला हा एक श्लोक आहे. त्यातला एक सतेज असा रवी असा आपण श्लोक काल पाहिला होता. तर आता महाराज माघवद्य सप्तमी या दिवशी शेगावामध्ये प्रगट झाले असं लौकिक अर्थाने म्हणता येईल, कारण त्या दिवशी ते शेगावामध्ये प्रथम दिसले. आता त्यावेळेला जे दिसले त्यावेळेला त्यांचं वय काय असावं, ते एक साधारण 25-26 वर्षाचं वय असावं. ऐन तारुण्यातला तो सगळा आविष्कार होता.
पण तत्पूर्वी, त्याच्या आधी, शेगावात येण्याआधी काय नेमकं घडलं ते आज आपण पाहणार आहोत, कारण ते पण फार अतिशय रोचक आणि रोमांचक असा भाग आहे. पण 24-25व्या वर्षी जेव्हा महाराज प्रथम दृष्टीपथास पडले तेव्हा त्यांची शरीरयष्टी कशी होती? तर महाराजांची शरीरयष्टी सडसडीत अशी देहयष्टी होती. 6 फुटापेक्षा जास्त उंची होती. आजानुबाहू होते महाराज, म्हणजेच त्यांचे दोन्ही हात गुडघ्याच्याही खालपर्यंत येऊन पोहोचत असत. सावळा वर्ण होता, तेजस्वी चेहरा होता, तरतरीत नाक होतं आणि शरीरयष्टी जरी सडसडीत असली तरी ती कसदार आणि पिळदार होती. हातापायांची बोटं लांब सडक होती. सावळा वर्ण होता आपण पाहिलं. पूर्णपणे अंतर्मुख दृष्टी महाराजांची होती, जी कायम नासिकाग्रावर स्थिर झालेली असे. त्यांच्या अंतर्बाह्य तपस्सामर्थ्याचं तेज झळकत असे. जणू काही सूर्याचा प्रकाश पडलेला आहे अशा पद्धतीचं तेज महाराजांच्या आजूबाजूला विलसत असे. आजकाल आपण सगळेच जण म्हणतात, शाळेतली लहान मुलं सुद्धा म्हणतात की आवरा तपासला पाहिजे. इथं आवऱ्याच्याही पलीकडचा भाग होता, म्हणजे तेजाचा समुच्चय हा महाराजांच्या ठाई झालेला होता. त्यांच्या दृष्टीला विलक्षण तेज होते आणि ते तेज कसं होतं तर त्यांच्या नजरेला नजर देण्याचं सामर्थ्य कोणाही मनुष्यामध्ये नव्हतं. अर्थातच ते परब्रह्म अवतरलं होतं, ते त्याच्या पूर्ण तेजासह, पूर्ण आविष्कारासह अवतरलेलं होतं. त्याच्या नजरेला नजर कशी काय देणार? आणि जरी दिली तरी आपली नजर दिपून आपली नजर नेहमी खाली झुकणार, हे तर निर्विवाद सत्य होतं, कारण महाराजांचा करिश्माच तसा होता. आणि अतिशय भेदक नजरेने महाराज पाहत असत सगळ्यांकडे, पण त्या नजरेमधला जो करारीपणा होता, जो उग्र भाव होता, तो उग्र भाव कोणासाठी होता? तर तुमच्या मनामध्ये जराही काही खुट्ट चलबिचल किंवा हालचाल झालेली असेल, कशी जर वेगळ्या अंगाने, म्हणजे आपण म्हणतो निगेटिव्ह अंगाने झालेली असेल, तर त्याच्याकडे पाहण्याची महाराजांची दृष्टी अतिशय रागीट आणि उग्र स्वरूपाची असायची. एक कटाक्ष पुरे असायचा, त्या व्यक्तीचं पाणी पाणी होत असे. महाराज असे उग्र होते, करारी होते, तितकेच ते मऊ मेणा होनी शीतल, मऊ मेणा होनी मऊ होते. म्हणजे आपण म्हणतो ना, मऊ मेणा होनी आम्ही विष्णुदास, तसा प्रकार महाराजांचा होता.
त्यांचं प्रेम ज्यांना लाभलं तेही भाग्यवान, त्यांचा क्रोध ज्यांना लाभला तेही भाग्यवान. याचं कारणच आहे, प्रेम असो, दया असो, कृपा असो, ममत्व असो, माया असो, काही असो, सद्गुरूंजवळ किंवा अवतारी पुरुषांजवळ षड्रिपू नसतात. कारण का, षड्रिपू हे फक्त मनुष्याला बहाल केलेलं देणं आहे. जरी अवतारी पुरुष परब्रह्म जरी कोणत्याही शरीरामध्ये वास करत असलं तरी त्या शरीराला सामान्य मनुष्याच्या जाणीवांसकट, सामान्य मनुष्याच्या बुद्धिभेदासकट, सामान्य मनुष्यांच्या भावभावनांसकट, सामान्य मनुष्यांचे जे षड्रिपू आहेत, जे विकल्प, जे विकार आहेत, ज्या वासना आहेत, त्यांचा स्पर्श सुद्धा अवतारी पुरुषांना होत नसतो. याचं कारण कसं आहे, ते अवतारी पुरुष असले तरी सुद्धा ते आपल्यासाठी परब्रह्म अवतरलेलं असतं आणि त्या परब्रह्माला सर्वसामान्य माणसांचे विकार चिकटत नाहीत. म्हणजेच म्हणूनच असं म्हणावं लागतं की क्रोध जरी महाराजांचा एखाद्यावरती झाला तरी तो क्रोध सुद्धा कृपाप्रसादच, प्रेम अत्यंतिक झालं तरी ते सुद्धा कृपाप्रसादच, आणि फटकून वागले किंवा दुर्लक्ष केलं किंवा त्यांनी आपण म्हणतो ना अनुल्लेखाने मारणं, तसं जरी त्यांनी केलं तरी सुद्धा ती कृपाच. सहवास ही कृपा आहे, दर्शन ही कृपा आहे, दृष्टीला ते रूप दिसणं ही ही कृपा आहे. तर महाराज ह्या पद्धतीने शेगावामध्ये प्रगट झाले तेव्हा दिसले किंवा तसेच ते दिसत असत. गंमत इथे अशी आहे की महाराजांच्या अनेक भावमुद्रांचे छायाचित्र अनेक फोटोग्राफर्सनी ते देहात असताना काढलेली आहे. पुष्कळ त्यांच्या तसबिरी आपण म्हणतो पाहायला मिळतात, पुष्कळ छायाचित्र पाहायला मिळतात, फोटो पाहायला मिळतात. पण वैशिष्ट्य असं आहे की एकाही फोटोमध्ये महाराजांचा चेहरा जसाच्या तसा दुसऱ्या फोटोत दिसला असं होत नाही. प्रत्येक फोटोमध्ये महाराजांचा चेहरा वेगवेगळा दिसतो. प्रत्येक फोटोमध्ये महाराजांच्या चेहऱ्याची ठेवण वेगवेगळी दिसते. प्रत्येक फोटोमध्ये महाराजांच्या चेहऱ्यावरच्या भावमुद्रा वेगवेगळ्या आहेत. याचं कारणच असं आहे की महाराजांनी त्यांचं स्वस्वरूप किंवा सत्य स्वरूप जे काय होतं, जे त्यांनी धारण केलेलं होतं, ते कधीही कोणालाही कळू दिलं नाही. मग कॅमेऱ्याच्या लेन्सला तरी ते कसं कळेल, कारण त्या पद्धतीनेच त्यांचे फोटो आहेत आणि ते आजही उपलब्ध आहेत त्या काळात काढलेले. महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 साली समाधी घेतली, महासमाधी म्हणू आपण त्याला.
त्या काळापर्यंत त्यांचे जे काही फोटो काढलेले आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हा फरक आपल्याला ठळकपणे नजरेस पडतो, कारण त्यांच्या भावमुद्राच वेगवेगळ्या आहेत. म्हणजे आपण असं जर व्यवहारातलं उदाहरण घेतलं की एक साधारण 20 एक वर्षापूर्वी आपला फोटो काढला असेल आणि तो जर परत आपण बघितला तर आपल्या चेहऱ्यामध्ये फरक निश्चित जाणवेल वयोमानाप्रमाणे, पण हा चेहरा म्हणजेच या माणसाचा चेहरा हे स्पष्टपणे सांगता येतं. आपला फोटो अनेकांना ओळखता येतो की अरे तूच आहेस ना हा वगैरे वगैरे. महाराजांच्या बाबतीत तसं कधीही झालं नाही. महाराजांचा प्रत्येक फोटो हा वेगळ्या भावमुद्रेतला आहे. त्यांना कधी पोज द्यावी लागली नाही. महाराज इकडे बघा, महाराज इकडे लाईट आहे का बघा, हे असलं काही करायची गरजच नव्हती. जो उन्मनी अवस्थेत आहे, जो देहभान विसरलेला आहे, जो प्रत्येक क्षणी त्या परब्रह्माशी जोडला गेलेला आहे. कारण ते आपण काल बघितलं ना की पूर्णमद पूर्णमिदं, त्या पद्धतीने ते पूर्ण ज्या देहामध्ये पूर्णावतार आविष्कारित झालेला आहे ते पूर्णात पूर्ण मिसळलेलं असल्या कारणाने ते देहभानावर असतच कुठे. मग ह्या पद्धतीने त्यांचा जर आविष्कार समोर घडत असेल तर त्यांना कुठल्या पोज द्यायला सांगणार तुम्ही? त्यांचे फोटो काढणं, ते ज्या पद्धतीने येतील त्या पद्धतीने ते डेव्हलप करणं हेच एक मोठं कौशल्याचं काम असायचं. कधी कधी फोटोग्राफरला सुद्धा असं आश्चर्य वाटत असे की फोटो पण काढलाय पण कॅमेऱ्यातली ती फिल्म आहे ती कोरी आहे, तिथे चित्र उमटलंच नाहीये. असं एखाद वेळेला होत असे. ती महाराजांची इच्छा, महाराजांची ती लहर होती. अर्थात सगळे अवतारी पुरुष लहरी असतात असंही म्हटलं जातं. तर ती लहरी असणं म्हणजे काय, तर आजूबाजूला जी मनुष्य वावरतात त्या मनुष्यांच्या मर्जीप्रमाणे सत्पुरुष वागत नाहीत, म्हणूनच त्यांना लहरी असं लेबल लावून माणसं मोकळी होतात. अहो ते महाराज काय म्हणे काही आपल्याकडे पाहत नाही. अरे तुला जसं वाटतं तसं ते वागत नाही, हेच तर वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्यात आणखीन विनोदाचा भाग म्हणजे सत्पुरुषांची जशी अपेक्षा असते की आपल्या समोर आलेल्या व्यक्तींनी कसं वागावं, काय आचरण ठेवावं, काय मनामध्ये विचार बाळगावा, काय पद्धतीने आचरण असलं पाहिजे, काय पद्धतीने अध्यात्माच्या मार्गावरती पावलं टाकली पाहिजेत, ह्या ज्या अपेक्षा सद्गुरूंकडे, सद्गुरू सर्वसामान्यांकडे कडनं बाळगतात त्या प्रत्येक अपेक्षेला किंवा त्यातल्या अर्ध्या अपेक्षेला तरी सुद्धा समोर वावरणारी माणसं उतरतात का, तर याचं उत्तर खेदानी नाही म्हणावं असं वाटतं. म्हणजेच सद्गुरूंनी कसं वागावं याचा अधिकार, हे ठरवायचा अधिकार आपल्याकडे नाही. तद्वतच सद्गुरूंना जे अपेक्षित आहे ते तसं वागण्याचा मात्र आपल्याकडे ते तसं वागायचा आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढं मात्र नक्की आहे. त्यांच्या मर्जीनुसार त्यांनी चालावं, पण आपल्याला आपल्या मर्जीचा मालक होता येत नाही जेव्हा आपण त्यांच्या सान्निध्यात असतो तेव्हा. मला जसं वाटेल तसं मी वागेन, त्यांना काय करायचंय, असली भाषा इथं चालत नाही. मग तुम्ही आवकृपेचे धनी झालाच म्हणून समजा. तर महाराजांचं हे रूपवर्णन हे असं आहे, पण ते ऐन तारुण्यामध्ये जेव्हा ते शेगावामध्ये प्रगट झाले त्यावेळेला महाराज देहस्वरूप जरी असले तरी तो पूर्ण चैतन्याचा आविष्कार असल्या कारणाने निर्गुण निराकार परब्रह्म त्यावेळेला तरी सगुण साकार रूपामध्ये आविष्कारित होऊन एका लीला चरित्राची रचना करत होते. लीला चरित्राची रचना मांडण्याचा प्रयत्न चालू होता. आणि प्रयत्न कशाला, आविष्काराला, पूर्णाविष्काराला प्रयत्नांची काही गरज नसतेच मुळी. ते करतील, त्यालाच आपण म्हणतो ती कृती. ते करतील तेच मुळी भगवंताची इच्छा असं म्हणायला हरकत नाही. आता ह्यामध्ये असा बुद्धिभेद पण होतो की कोणी कोणी म्हणतात बघा की महाराज सगुण साकार रूपात प्रगट झाले, पण ते श्रीपाद श्री वल्लभ जेव्हा अवतारामध्ये होते, अवतार कार्यात होते, त्यावेळेला श्रीपाद श्री वल्लभांचे दोन सख्खे भाऊ होते. त्यांना काही व्यंग होती त्या भावांना. त्यातला एक भाऊ म्हणजेच गजानन महाराजांचा अवतार असं सांगितलं जातं. ह्या कथेमध्ये तथ्य किती आहे ह्याचा उहापोह करण्यात काही अर्थ नाही, कारण त्यावर संशोधन झालंय का नाही ह्याची कल्पना नाही, झालंही असावं नसावं. पण मला असं वाटतं की इतकं मागे जाण्यापेक्षा आपण एवढं जरी लक्षात ठेवलं की जर समजा या कथेमध्ये तथ्यांश असला तरी सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्तगुरूंचा अवतार, मग दत्तगुरूंच्या बंधूंनी, सख्या बंधूंनी श्रीपादांच्या गजानन रूपाने अवतार घेतला, ह्यामध्ये नवल वाटण्यासारखं काहीच कारण नाही. कारण दत्तगुरूंचा भाऊ, सख्खा भाऊ म्हणजे दत्तगुरूंचाच अंश म्हणायला हरकत नाही. तेजानी तेजाचाच आविष्कार पुन्हा धारण केला असावा असं म्हटलं जातं, पण त्यात तथ्य शोधण्याचा आपण प्रयत्न करू नये. कारण मी कालच म्हटलं होतं की दुर्वांचं मूळ आणि ऋषींचं कुळ कधीही पाहायला जाऊ नये, तपासायला जाऊ नये, शोधायला जाऊ नये. त्यातनं हाती काही लागत नाही. उगाचच मात्र कुठल्या तरी विचित्र गोष्टींचे धनी आपण होतो, पापाचे धनी आपण होतो, कारण नको त्या गोष्टींच्या मागे आपण आपली चित्तवृत्ती, देहबुद्धी लावलेली असते म्हणून.
आता हा बुद्धिभेद करणारी अनेक मंडळी आहेत. काही जणांचं म्हणणं असं आहे की सज्जनगडावरती श्री समर्थ रामदास स्वामी महाराज जे होते त्यांचाच हा पुढचा अवतार म्हणजे गजानन महाराज. ह्यातही तथ्य असावं नसावं, पण ह्या तथ्याला जोड म्हणून महाराजांनीच, गजानन महाराजांनीच जे काही सांगितलं ते म्हणजे असं काही निबंधासारखं सांगितलं नाही, आम्ही तिकडे होतो मग ते असं झालं, मग त्याच्यानंतर आदेश आला रामरायाचा आणि मग आम्हाला त्यांनी आज्ञा केली की आता पुढचा अवतार घ्या. हे असल्या स्टोरीज कधी महाराजांनी कोणालाही सांगितलेल्या नाहीत. याचं कारणच असं आहे, त्यांना ह्या सांगण्याची, ह्या एक्सप्लेनेशन देण्याची काही गरज नव्हती. पण असं म्हटलं जातं याच्यात काहीतरी तथ्य असलं पाहिजे, कारण एका कथेद्वारे हे कुठेतरी अधोरेखित झालेलं आहे. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये दासगणूंनी रचलेल्या 9व्या अध्यायामध्ये ह्या संबंधीचं वर्णन आहे. आता त्या 9व्या अध्यायामध्ये कसं वर्णन आहे त्याची एक कथा आपण ऐकूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हा समर्थ रामदास स्वामींचा अवतार आहे किंवा नाही याच्याबद्दल काय आपल्याला समजतं ते या कथेमधनं आपण पाहूया. तर कथा अशी आहे की बाळापूर नावाचं गाव होतं शेगावजवळ. तर त्या बाळापूर गावामध्ये एक बाळकृष्ण बुवा रामदासी म्हणून राहत असत. त्यांची अविचल निष्ठा ही समर्थ रामदास स्वामी महाराजांवरती होती आणि दरवर्षी ते पायी चालत सज्जनगडावरती जात असत. बाळापूरहून निघायचं आणि दासनवमीच्या उत्सवापर्यंत सज्जनगडावरती पोहोचायचा असा त्यांचा क्रम होता. त्याप्रमाणे अर्थात वऱ्हाडातून जायचंय सज्जनगडावर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात, त्यावेळेला वाहतुकीची साधनं नाहीत, बैलगाडीशिवाय दुसरं साधन नाही. पण हे बैलगाडी न घेता एक ओझ्यासाठी घोडं बरोबर घेत असत ते आणि त्यांची पत्नी, हे पुतळाबाई त्यांचं नाव होतं. तर बाळकृष्ण बुवा आणि पुतळाबाई हे दोघंही जण एक घोडं ओझ्यासाठी घ्यायचं, काय त्याच्यावरती जे महिना सव्वा महिना जो लागत असेल किंवा जास्ती लागत असेल बाळापुराहून सज्जनगडावरती जायला, तर त्या संपूर्ण प्रवासामध्ये लागणारं सामान ठेवण्यासाठी ते एक घोडा बरोबर घेत असत. आणि मग पायी चालत असत. चालताना ते काय करत असत, पायी ज्या ज्या गावी जायचं त्या त्या गावी रामदास स्वामी पंथाप्रमाणे भिक्षेची झोळी फिरवत असत आणि त्यावरती त्यांचा त्या महिना सव्वा महिन्याचा जो काही 1.5 महिन्याचा कालावधी असेल त्याच्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाह चालत असे. बाळकृष्ण बुवांच्या हातामध्ये चिपळ्या असत आणि त्यांनी ते सतत समर्थांचा जयघोष करत अभंग म्हणत तो प्रवास करत असत. पुतळाबाईंच्या हातामध्ये झांजा असत आणि त्यामुळे हे दोन्हीही नवरा बायको अतिशय भक्तिरसयुक्त अंतःकरणाने हा प्रवास करत असत. आता गावोगावी भिक्षा जरी मागितली तरी त्याच्यामधनं ज्या कोरड्या भिक्षेमधनं जे काही स्वयंपाक पुतळाबाई करत असत त्याचा रामाला नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नग्रहण होत नसे दोघांकडून. तर मग अनेक गावं पार करत करत ते जेव्हा वऱ्हाडातून पश्चिम महाराष्ट्राकडे वळत आणि पश्चिम महाराष्ट्राकडे आल्यानंतर सुद्धा साताऱ्याला आल्यानंतर म्हणजे थोडक्यात साताऱ्यापासून सज्जनगड जवळ आहे, मग गडाच्या पायथ्याशी येऊन बरोबर त्यांचं म्हणजे त्यावेळेचं आपण म्हणतो वेळापत्रक, आता टाइम टेबल म्हणून, ते टाइम टेबल इतकं काही चपखल आखलेलं होतं. हा अनेक वर्षांचा त्यांचा नियम होता. तर त्या वेळापत्रकाप्रमाणे ते बरोबर दासनवमीच्या आदल्या दिवशी सज्जनगडावरती पोहोचत असत. दासनवमीच्या उत्सवाला तिथे हजेरी लावायची, तिथे जी काही सेवा करायची ती करायची आणि अतिशय परमानंदात तो उत्सवाचा संपूर्ण जो काही आठवडा असेल, पंधरवडा असेल तो आनंदामध्ये व्यतीत करायचा. मनसोक्त रामदास स्वामींचं समाधीचं दर्शन घ्यायचं, जे काही ध्यान करायचंय, जे काही साधना करायची ती तिथे बसून करायची, जी काही भजन सेवा करायची ती तिथे बसून करायची. अतिशय आनंदात दिवस काढायचे, प्रसाद घ्यायचा रोजचा आणि आनंदाला भरती आलेली असायची, कारण आपण आपल्या सद्गुरूंच्या समाधीच्या इथे दासनवमीच्या उत्सवाला आलेलो आहोत. केवढी मोठी पर्वणी आहे. हा क्रम त्यांचा अनेक वर्ष चालत होता, म्हणजे जवळपास तरुणपणापासून ते साधारण त्यांचं मग वय 60 वर्षापर्यंत आलं. तो काळच असा होता की 60वं वर्ष म्हणजे अगदी लोकांना असं वाटायचं की आता म्हातारपणाचा कळस झाला. याचं कारण होतं आयुर्मान कमी असल्या कारणाने आतासारखे कोणीही 90 95 इथपर्यंत जगत नव्हते, 80 88 89 इथपर्यंत पण माणसं जात नव्हती, कारण आयुर्मान त्यावेळेला कमी होतं. आजकाल आयुर्मान वाढलेलं आहे. आजकाल सहज कोणीही 95 94 पर्यंत जातात, काही जण 100 गाठतात. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. म्हणूनच कदाचित पूर्वीच्या काळी जर 60 वर्ष पूर्ण झाली तर साठी शांती करायची पद्धत होती. कोणाला माहिती होतं की 70 होईल किंवा 75 होईल किंवा 81. सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा म्हणजे आयुष्यातला केवढा मोठा प्रसंग, केवढी आयुष्य जगला हा मनुष्य.